Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Ahmednagar शहरामध्ये क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
नीलक्रांती चौक या ठिकाणी कार्यक्रम सुरू असताना विजय पठारे हा व्यक्ती कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन शिवीगाळ करत होता. या व्यक्तीला नीलक्रांती चौक मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र विजय पठारे हा अट्टल गुन्हेगार असून मोक्याच्या गुन्ह्यातून पेरोलवरती जामिनावर बाहेर आला आहे. हा व्यक्ती गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्यावर पुन्हा मोक्याअंतर्गत कारवाई करून बेकायदेशीर कार्यवाही करण्यात यावी आणि नीलक्रांती चौक मित्रमंडळाच्या निर्दोष कार्यकर्त्यांवर दाखल झालेला गुन्हा मागे घेऊन त्यांना सोडण्यात यावे या मागणीसाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांची भेट घेऊन माहिती सांगण्यात आली. यावेळी आंबेडकरी चळवळीचे अशोक गायकवाड, सुरेश बनसोडे, सुनील शेत्रे, बंडू आव्हाड, सुमेध गायकवाड, किरण दाभाडे, सुशांत म्हस्के, प्रतीक बारसे, संजय जगताप, विशाल गायकवाड, योगेश साठे, जयाताई गायकवाड, गणेश गायकवाड, प्रमोद पडागळे, महेश भोसले, पवन भिंगारदिवे, जय कदम, वैभव कांबळे, संदीप वाकचौरे, विशाल भिंगारदिवे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
पोलीस अधीक्षक यांना संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलं की काल जी घटना घडली, जी नीलक्रांती चौकामध्ये एक समाजकंटक ज्याचा कायमच नगर शहराला त्रास आहे, तो विजय पठारे याच्या माध्यमातून जे त्यांनी तिथं धुडगूस घातला व जे आपले कार्यक्रम चालू होता आंबेडकरी समाजाचा, त्यामध्ये त्यांनी व्यत्यय आणला, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. व जे आपले ज्यांनी तो कार्यक्रम आयोजित केला होता अजयजी साळवे यांच्या मुलावर जो 307 खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, म्हणजे त्याने येऊन तिथं धुडगूस घातला.
अशी आहे की त्याला मोक्का लागला पाहिजे. नेहमी वारंवार आमच्या गल्लीमध्ये येऊन दहशत निर्माण करतात. आमच्या मुलांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होतं आहे. धडधडीत त्यांना धमकी दिली जाते की तुझा विकेट पाडू, तुला मारून टाकू. उद्या आमच्या लेकराबाळांचं सुनाबाळ आमच्या यायच्यात, आमच्या मुली कॉलेजला जातात, उद्या त्यांना अडवलं वगैरे, त्यांच्या संग काय अत्याचार केला तर आम्ही घरच्यांनी एका आई वडिलांनी काय करायचं?
चालू असताना जे तिथं सत्य परिस्थिती घडली होती त्यावेळेस त्या ठिकाणी आम्ही सर्व महिला लेडीज तिथं बसलेला असताना आमचे लहान लहान मुलं आमच्यासोबत होते. त्यावेळेस विजय पठारे नावाचा एक व्यक्ती तिथं आला आणि त्याची जी दहशत आहे ही बऱ्याच वर्षापासून आम्ही ऐकतोय लेडीज, पण आज जे आम्ही पाहिली लाईव्ह व्हिडिओ, आज आमचे लहान लहान मुलं होते तिथं, लहान लहान लेकरं आज तिथं खेळत होते. जो कार्यक्रम इतका सुंदरपणे आणि छान चालू होता, त्यांनी तिथं वरती आला स्टेजवर आणि स्टेजवर जे गाणं बाबासाहेबांचं चालू असताना त्यांनी स्टॉप केलं. एखादा अधिकारी पण तो करू शकत नाही. त्यांनी गाणं स्टॉप केल्याच्या नंतरनं त्यांना म्हणे लहूजीचं गाणं म्हण, लहूजीचं गाणं म्हण म्हणल्याच्या नंतरनं त्यांनी पैसे काढले, म्हणे मी लहूजीचं गाणं बोल, मी तुला पैसे देतो.
ऑफिसमध्ये.
जातीवाद करत होता तो. डायरेक्टली येऊन बाबासाहेबांचा फोटो वगैरे फेकून दिला. बोले तू इथं नाही का आमचे अण्णाभाऊ साठेंचा फोटो का नाही लावला, तर त्याच्यावरून त्यांनी जातीभेद केला, डायरेक्ट फेकून दिला. आणि माझा दीर राहुल अजय साळवे तो त्यांना समजायला गेला वरती, तर त्यांनी डायरेक्ट त्याच्यावर घाव केला. त्याला 12 टाके पडलेले आहेत आज. तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे किंवा आता MIDC मध्ये ते याला आहे, जेलमध्ये आहे MIDCचे, तर तिथे येतो. आणि जो विजय पठारे आहे त्याने विनाकारण काही ना काही खोळ घालत असतो तो दरवर्षी, काही ना काही काही ना काही करतच असतो.
आता तुमच्या सगळ्या महिला मंडळाची मागणी काय आहे नेमकी?
फक्त एवढीच आहे की माझा जो दीर आहे तो कॉलेज स्टुडंट आहे, तो आता पाथर्डीला शिक्षण घेतो, लास्ट इयरला आहे तो, त्याचे आता पेपर आहेत, त्याचे काय चुकी नसताना का तू जेलमध्ये?
रेकॉर्ड खूप वाईट आहे. त्यानंतर पूर्वीचा मोक्याचा जो गुन्हा आहे ज्याच्यात जामीन मिळाला आहे त्या जामीन देताना अट काय घातलेली असती कोर्टाने की पुढं अशा प्रकारचा कुठला गुन्हा करू नये, साक्षीदारांना इतरांना नागरिकांना त्रास देऊ नये. आम्ही तो जामीन रद्द होण्यासाठी अर्ज करणार, स्वतः आम्ही उभा राहून तिथं तो जामीन रद्द करण्यासाठी 100% प्रयत्न होणार आणि तो जामीन सुद्धा रद्द होतो. असं यापूर्वी मी सोलापूरला नोकरी केलेली आहे, तिथं असे जामीन रद्द झालेली आहेत पूर्वी दिलेली. अशा प्रकारचं ज्यांचं रेकॉर्ड असतो गुन्हेगारांचं त्यांचं, ठीक आहे, तो झाला. त्याच्यासोबतची जी टोळी आहे ह्यांनी तर म्हणले फक्त तडीपार करा. आम्ही तडीपार म्हणजे काय, फक्त ह्या क्षेत्रात यायचं नाही, त्याच्या पुढची कारवाई असती MPDA म्हणजे जेलमध्ये टाकायचं, ह्या गुन्ह्यासाठी नाही, अशा प्रकारचा पुढचा कुठला गुन्हा करू नये म्हणून. तर ती टोळी तडीपारही करता येईल आणि तो आरोपी जेलमध्ये पण टाकता येईल. म्हणजे तडीपारच्या पुढची कारवाई करण्याचा प्रस्ताव आम्ही आजच्या तारखेपासूनच चालू करणार, ह्या गुन्ह्यासहितच. ह्याच गुन्ह्यावर तो MPDA होणार त्याला आणि तो मंजूर सुद्धा होणार. ठीक आहे. त्याच्या पुढचा विषय फक्त आहे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, म्हणजे FIR म्हणजे कशी असती, फक्त ह्यांनी नसतं, म्हणजे त्यांनी दिली म्हणजे ती खरी आहे असं पण काही नसतं. ठीक आहे, त्याचा तपास चालू आहे. राहिला विषय साळवे म्हणून जे आहेत त्यांचा कोण मुलगा जो अटक केलेला आहे त्याच्यामध्ये त्या म्हणजे पठारेला जी जखम आहे त्याचं डॉक्टरचं सर्टिफिकेटसाठी आजच पत्र देणार. त्याचं सर्टिफिकेट जर सिंपल आलं तर ते कलम कमी होणार. ठीक आहे, तुमची जी मागणी आहे त्याच्यासाठी आजच आम्ही पत्र देणार आणि 307चं कलम सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही त्या जखमेच्या स्वरूपानुसार त्याचं कमी होईल लवकर आणि त्यामध्ये त्याला पण न्याय मिळेल आणि त्याचं जे पुढचं शिक्षण बिक्षण आहे त्याला काही अडचण येणार नाही. ठीक आहे, त्यानंतरचा जो पुढचा विषय आहे की तुमचं हे होतं म्हणजे आपला कार्यक्रम चालू होता आणि तिथं लोक आले बाहेरचे, त्यात काही लोक निष्पन्न करायचे आमचे राहिलेले आहेत. 7 आरोपी आम्ही अटक केलेली आहेत, एक बालवयीन अल्पवयीन आहे त्यामुळे तो रिमांड होममध्ये आहे, ठीक आहे, बाल निरीक्षण गृहात आहे. उरलेले आरोपी करण्यासाठी आमची टीम, LCBची टीम, ह्या सगळ्या टीम काम करायला लागलेली आहेत. 1 ते 2 दिवसात उरलेले सुद्धा जेवढे आरोपी असतील तेवढे जास्तीत जास्त प्रमाणात अटक करू. काही आरोपींची नावच दिलेली नाहीत, अनोळखी 10 ते 12 लोक म्हणून तुम्हीच दिले. तर ते पेजमध्ये असं दिसत आहे की साळवे यांचा दुसरा मुलगा, ते कुठलं दुकान आहे ते फोडताना बिडताना त्या फुटेजमध्ये दिसत आहे. तर कृपा करून आपल्या लेकरा बाळांना सांगा की काय असली अडचण तर आमच्याकडे या, जाऊन परस्पर तिकडे काहीतरी तोडफोड करू नका. मग ह्याचा आरोपीलाच फायदा मिळत असतो, परत तुमचीच केस वीक होती.
NTV news Marathi, Ahmednagar.